धनगर समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे या मागणीसाठी अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा फाटा या ठिकाणी गेल्या 7 दिवसापासून आमरण उपोषण 6 धनगर बांधव करत आहे. या उपोषणाच्या ठिकाणी कुठल्याही प्रशासकीय अधिकारी व राजकीय नेत्यांनी उपस्थिती अद्यापपर्यंत 7 दिवसामध्ये दिलेली नाही. या ठिकाणी आंदोलनकर्ते आपण बघत आहोत, अहमदनगर, त्याचप्रमाणे संभाजीनगर, जालना, अंबाड या ठिकाणचे हे 6 बांधव जे आहे हे या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. यांनी अन्नत्याग केलेला आहे. यांच्या विविध मागण्या आहे, त्यातील प्रमुख मागणी जी आहे ती धनगर समाजाला ST समाजाची ST प्रवर्गाची अंमलबजावणी व्हावी यासाठी उपोषण त्यांनी चालू केलेलं आहे. आपण आज नेवासा इथे फाटा येथील जे धनगर बांधव आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय तुमची मागणी आहे प्रमुख?
गेल्या 7 दिवसापासून धनगर आमरण उपोषण, राज्यव्यापी आमरण उपोषण आम्ही 6 मल्हार माळवे या ठिकाणी बसलो आहोत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे प्रशासन, कोणत्याही प्रकारचं आमदार खासदार आमची दखल घेतली नाही. आमची फक्त एकच मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला राज्यघटनेमध्ये आदिवासीचा दर्जा दिला आहे, फक्त आम्हाला अंमलबजावणी करायची आहे, एवढीच आमची मागणी आहे.
त्यांच्या म्हणण्यानुसार अंमलबजावणी करावी अशी मागणी आहे. या आमरण उपोषणाचे जे नेतृत्व करतायत ते देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आता आमरण उपोषण चालू आहे, कुठल्याही नेत्यांनी किंवा प्रशासनाने दखल घेतली नाही, पुढली काय तुमच्या आंदोलनाची दिशा असेल?
आम्ही आता इथं आजचा 7वा दिवस आहे आंदोलन करतोय आम्ही. आमचे हे 6 योद्धे जे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आज हे 2 योद्धे या ठिकाणी बघा खूप आजारी पडलेले आहेत, तरी शासनाने आम्ही रस्ता रोको आंदोलन करून सुद्धा या ठिकाणी शासन आले नाही. 7वा दिवस आहे. आज यांची अवस्था बघा कशी, हे यांचे बायका पोरं सगळे सोडून या ठिकाणी बसलेले. शासनाने फक्त सर्टिफिकेट द्यायचं आहे, आता सगळं काही झालेलं आहे, रचा ड झालेला आहे, फक्त तेवढंच आहे. उद्या आम्ही आता तहसील कचेरीवरती बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत 25 तारखेला, आणि तरीसुद्धा आम्हाला त्यात प्रतिसाद जर भेटला नाही तर आम्ही या ठिकाणी 27 तारखेला गोदावरी नदीवरती इथं प्रवास संगमला पुलावर जाऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत.
प्रशासनाने दखल न घेतल्याने बोंबाबोंब आंदोलनासह जलसमाधी घेणार असल्याचे देखील सांगितले जात आहे. या ठिकाणी आपल्यासोबत दुसरे देखील आंदोलक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. या ठिकाणी धनगर समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण देऊ नये असे देखील विरोध राजकीय नेत्यांकडून केला जातो, राजीनामा दिला जाईल असं म्हणलं जातं, काय सांगणार?
आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळं संविधानाला धरूनच आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळं कोणाचं विरोध करण्याचं अजिबात गरज नाही आहे. आणि तुम्हाला आम्हाला आम्ही तुमच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण करत नाही आहोत, कारण की हायकोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्ही अ आणि ब वर्गवारी करू शकता. आम्हाला जे 3.5% NTमध्ये आरक्षण आहे तेच आम्हाला STमध्ये देण्यात यावं, त्यांच्यात अतिक्रमण करण्याचा संबंध येत नाही. झिरवळ साहेब आणि झिरवळ साहेबांना माझी तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे की तुम्ही एक संविधानिक पदावर आहात आणि फक्त एकाच समाजाची बाजू तुम्हाला कशी घेता येऊ शकते? तुम्ही तर पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे आणि सरकारने यांच्या पदाचा राजीनामा मागवायला पाहिजे.
7 दिवस झाले आहे प्रत्येक उपोषणाला बसलेले आहे ते. प्रत्येक जणांचा BP आणि शुगर लो झालेले आहे आणि प्रत्येकाचे वेट लॉससुद्धा झालेला आहे. त्यांना हॉस्पिटलाइज होण्याचा आम्ही सल्ला दिला आहे, परंतु ते होत नाही आहे. असंच जर राहिलं तर मग प्रकृती अजूनही खालावेल त्यांची.
कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता अ आणि ब प्रमाणे आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी आहे. Shankar Nabde, news state Maharashtra, Nevasa.